आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एक
आदिवासी उलगुलानसाठी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांतून आदिवासी बांधव शहापूर तालुक्याच्या दिशेनं रवाना झाली आहेत. शहापूर ते मुंबई मंत्रालय असा या मोर्चाचा प्रवास असून आदिवासी समाजाच्या महत्त्वाच्या एकोणावीस मागण्यांसाठी हा उलगुलान मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाज तसंच धनगर समाजाला आदिवासी आरक्षण देऊ नये ही मुख्य मागणी देखील आहे. भारत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानं चालतो, त्यामुळे हैदराबाद गॅजेटचा संबंध येत नाही. आम्ही हैदराबाद गॅजेटला मानत नाही. धनगर समाज तसंच बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये तसंच एकूण आदिवासींच्या एकोणावीस प्रलंबित मागण्यांसाठी या उलगुलान मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. शहापूर ते मुंबई मंत्रालय असा हा पायी प्रवास असून चौदा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर मंत्रालयासमोर हा मोर्चा जाणार आहे. नितीन बोराडे, Garja Maharashtra टीव्ही, इगतपुरी.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण हक्काचं. एक समान, एक.